बोईसरमध्ये तीन मुलांचा बुडून मृत्यू झालाय. पोहण्यासाठी गेलेल्या चारपैकी तीन मुलांचा बुडून मृत्यू झालाय. मृतांमध्ये एकाच कुटुंबातील दोन सख्ख्या भावांचा समावेश आहे. खड्ड्यातील पाण्यात पोहण्याचा मोह अंगलट आलाय. बोईसरमध्ये खड्ड्यातील पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या चारपैकी तीन मुलांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना पुढे आली आहे. मृतांमध्ये एकाच कुटुंबातील दोन सख्ख्या भावांचा समावेश असल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे. अल्पवयीन मुलं बोईसरमधील गणेशनगर परिसरात असलेल्या खासगी जागेतील खड्ड्यातील पाण्यात पोहण्यासाठी गेले असताना ही दुर्घटना घडलेली आहे. दुपारी एक ते दीड वाजताच्या सुमारास ही घटना घडली. पोहण्यासाठी गेलेल्या चारपैकी तीन मुलांचा बुडून मृत्यू झालाय. मृतांमध्ये दोन सख्ख्या भावांचा समावेश आहे. आणि पावसाळ्यात दुधना नदीचं पात्र कोरडं ठाक पडलंय. नदी क्षेत्रात पावसाच्या दांडीमुळे दुष्काळी स्थिती आहे.